इकडे तिकडे सध्या गणेश उत्सवाची तयारी सुरू आहे. गणरायाचे आगमन होणार आहे. आता याच दरम्यान डोंबिवलीमधील एक प्रकरण समोर आले आहे. गणेशोत्सवापूर्वीच आनंदी कला केंद्र येथील मूर्तिकारच गायब झाल्याचे समोर आले आहे. डोंबिवली पश्चिम येथील महात्मा फुले रोडवर असलेले आनंदी कला केंद्र नावाच्या कारखान्याची घटना उघडकीस झाली आहे. शेकडो डोंबिवलीकरांनी 2 ते 3 महिन्यांपूर्वी या मूर्तिकाराकडे मूर्ती बुक केल्या होत्या. मूर्तिकाराचे फोन सध्या बंद येत आहे. त्याचबरोबर कारखानाही नसल्याने मूर्ती घेण्यासाठी आलेल्या भक्तांची निराशा झाली आहे. गणपती बाप्पाला घरी आणायचे कसे या चिंतेत शेकडो गणेश भक्त संताप व्यक्त करत आहेत. 2 ते 3 महिन्यांपासून केलेल्या बुकिंगचे पैसे वाया गेले आणि मूर्तीही मिळाली नाही. त्यामुळे आता डोंबिवलीमधील गणेश भक्त आक्रोश व्यक्त करत आहेत.
केली आहे पूर्ण 5,500ची मूर्ती बोलला, आम्ही पूर्ण 3,500 रुपये दिले त्याला. त्याला एक महिन्यापासून सांगतो आम्ही. गेल्या महिन्यात 14 तारखेला आम्ही बोललो की त्याला की आम्हाला मूर्ती 27 तारीख बोलला आधी, नंतर बोलला की तुम्ही 15 तारखेला या. आता आम्ही 4 दिवसापासून रोज फेऱ्या मारतो तरी तो बोलतो होईल होईल होईल, काय होत नाही त्याची मूर्ती. सगळे दिले आहेत पैसे, सगळे पेड केले आहेत पैसे. दोघांचे फोन स्विच ऑफ आहेत,
भाई, इथे पण सर्व पेड केलेले होते.
सगळ्यांचे फोन स्विच ऑफ आहेत.
आणि फोन कोण उचलत नाहीये.
स्कॅम केला त्यांनी, पूर्ण पैसे.
आम्ही 1-1.5 महिना झाला मूर्ती बुक करून आणि काल आलेलो मी संध्याकाळी. मला बोलला का सकाळपर्यंत रेडी होते मूर्ती आणि हा गायब झाला. मला व्हॉट्सअपवरती भेटली माहिती, व्हॉट्सअपवरती माहिती भेटली. मला फोन केला एकाने, बोलतो इथला मालक बोलतो फरार झालाय. आता मी दुसरीकडे मूर्ती बुक करतोय.
Bureau report, Dombivli, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.